हो पाहून इकडे या लय पाऊस झालाय तुम्हाला पण पाऊस सगळीकडेच पाणी आले म्हण तुमच्या बरं राम राम या बरं काय पाऊस आणले तरच झालं काही आता तुम्हाला नाही पाऊस रात्रीच पडून गेला हा म्हणलं चिखल विखल आमच्या वावरातली घर आपली छान दिसतेस अजून काही राहिलं का कानातली घातलेली बरे एवढंच सिंपल Hmm, जेवढी सिंपल ना तेवढी मुलाला आवडशील <laughs> hmm, मस्त दिसतेस hmm. मुलांनी पाहिलं ना फ्लॅटच होईल तुझ्या डायरेक्ट बघ तसंच त्याला आवडन तो बघतो छान दिसते का मला पण हा मग रेड रंग छान दिसतोय तुला उठून दिसतोय एकच नंबर ना मी पण पहिल्यांदाच घातली आले असतील का तर आला होता गाडीचा आले असतील ते हा काय करायचं बघायचं जाऊन चोरी चोरी नको बोलती ना ना काही ना। बोलत नाही हीच तर मज्जा असते तोरून बघायची कस आहे ना काय विचार राहत काय असतं मग आता आमच्याकडे सगळा ऊसच एक आमचं कॅनल खाली क्षेत्र आहे आणि काळवटीचे रान आहे सगळे नाही तुमच्याकडे काय आहे आमच्याकडे काय आता कांदा असतोय दोन तीन एकर येताना पाहिले सगळे मोडमार राहणं येत मग तुम्हाला ते कांद्या जोगेच राहणार सगळे मग दुसरं काय करता आणि पाणी आहे का आमच्या इथे तुमचं कॅनल मुळे कल्याण झालंय चांगलं किती शेती आम्हाला आहे इकडं बरं का चारच एकर आहे बर आणि त्यातली तीन एकर वैती आपली एकर आपलं गेले हा बोलो ना हा पूजा चहा घेऊन ये बर ना तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारून घ्या काय किती झाली काय करायचं काय नाही जॉब करेल मी त्यानंतर बरं ना मी काय म्हणतोय आपल्या गप्पा चालायच्यात यांना काय बोलायचं असेल तर बोलू द्या मला काही विचारायचं असेल तर विचारू शकतो साडीमध्ये खूप सुंदर दिसत आहे का नाही आज तुम्ही बघायला येणार होती ना म्हणून घातली अच्छा एवढं शिक्षण झाले मग जॉब करण्याची इच्छा आहे का हो मला पुढे जॉबच करायचं तुम्हाला मला एक विचारायचं आहे की तुम्ही एवढं सुंदर दिसताय कोणी प्रपोज वगैरे केला असेल ना नाही कारण मी स्टडीज करत ते आज मला सांगताय समजा जर असेल तर मला तसं अगोदरच सांगा आहे no. पुढं जाऊन प्रॉब्लेम यायला नको एवढं लग्न जमवणार घरचे सगळे अरेंज करणार नाईन टायमाला तुम्ही हो पण तसं काही नाही चांगलं आहे बाकी तुम्ही काय करता मी शेतीच करतो आम्हाला एकर शेती वडिलांना मी एकटाच आहे वडील तरी किती दिवस करणार मग ते सगळं माझं पण शिक्षण चांगलं झालेलं आहे पडीत ठेवून तर चालणार नाही आमच्या इकडं पाणी भरपूर बर आहे बरं ठीक आहे चला मग <laughs> हो। बोल तिकडे झालं व्यवस्थित बोलणं ना तुमचं हो ब नाना मी काय म्हणतो बोल काय असेल ते स्पष्ट सांगून टाका आम्हाला घरी गेल्यावर फोन करा काय हरकत नाही तुमचं झालं पण हा मग ह्यांना विचारायला पाहिजे ना पसंत मला मुली मुलीने सांगायचं आता मुलीच काय हरमपुरी काय असं तुझं करायचं मुलं मला नाही पसंत मला नाही करायचं मुलाशी कर मुला लग्न आणि तुम्ही मला सांगितलं पण नाही का तू मुलगा शेतकरी म्हणून मला सोबत लग्न करायचं होतं आणि तुम्ही म्हणले म्हणून मी तर साडी घालून बसले तुमच्या पुढे उभी राहिली मला खरं तर एवढं शिक्षण झालंय मला पण वाटतं मी जॉब करेल माझा नवरा पण जॉब करेल मी आता शेतीमध्ये काम करू का मला जमणार नाही मी करणार पण नाही लग्न शेतीमध्ये कुठं काम करते देतो तुला तु पण मला नाही करायचं मला शेतकरी मुलगाच नकोय अडचण काय नोकरीवाला पण पैसा कमवतो शेतकरी पण पैसाच कमवतो ना मी एवढं तू उन्हा ताणात नवरा नको मला बघन ते मी सिटी मधलाच नोकरीवालाच मुलगा बघन बघितलं का ना तुम्ही काय खरं नाही पोलीस एक मिनिट तिचे तिची काहीतरी गैरसमज झालेला आहे तुमचं एवढं शिक्षण झालं ठीक आहे तुम्हाला किती किती पगाराची अपेक्षा आहे पन्नास हजार तरी त्याला ते पेमेंट पाहिजे बरं कोणत्या क्षेत्रात पाहिजे तो कुठल्याही असो पण मग जॉबसाठी सिटीलाच पाहिजे तुम्हाला जॉबची स्थिती माहिती आहे का आत्ता आता कोरोना आला कोणाचा जॉब राहिला सगळे घरून काम करायला लागले तुमचं एवढं शिक्षण झालं तुमचं ऑनलाईन घरून काम करू शकत होते तुम्ही शेतकरी नको सर शेतकऱ्याच्याच मुलींनी शेतकरी मुलं डावायला चालू केले तर मग करायचं काय हे बघितलं ना आपल्याच आपल्याच मुलींनी अशी गैरसमज केलं की जणू का शेती आपली करायचीच नाही अशीच पडीक पडून द्यायची शेतीतून उत्पन्न काढलं तर किती पण होऊ शकत मला एक सांगा तुमच्या नोकरीवरती पन्नास हजार लाख रुपये पगारावरती एक एकर शेती घेऊ शकता का तुम्ही मला एक सांगा की जर त्यांनी फक्त एक घर आणि एक फोर व्हीलर असली आणि जेम दोघं नवरा बायकोच असले तर त्यांना त्याच्यातच समाधान एक ते, ते, समा ते मुलींचं आणि त्याला जोडधंदे होऊ शकतात गावाकडं पण सिटीतमध्ये जोडधंदे असतात कितीकच लोक आत्ता शेती करता करता कुक्कुटपालन आहे कोणाचं शेळी पालन आहे कोणाचे असे जेमतेम दुसरे व्यवसाय पण आहेत जे दिवसभर व्यवसाय करून संध्याकाळी पण शेती करू शकतात दारा धरतात दिवसभर मजूर असतात असं नाही की लगेच त्याच मुलीला लगेच शेतात राबवायला पहिल्याने तिलाच लगेच तोफेस तोंडाला द्यायचं आहे काय माहिती का नितीन राव सगळी लोक म्हणतात शेतीला वाईट दिवस आले वाईट दिवस आले शेतीला कालही वाईट दिवस नव्हते ना आजही वाईट दिवस मला एक तुम्ही सांगा तुम्ही तिला शिक्षण एवढं इथपर्यंत कॅपेबल बनवलंय तर मग तुम्ही कशाच्या जीवावरती हो केलं शेतीच्या तुमचे कांद्याच पीक बोलता ठीक आहे कदाचित बाजार पडतो कधी कधी बाजार बी चांगला असले तुम्ही पण पैसे कमवताना का तुम्ही शेती विकून लगेच तिला आता शहरात जाणार सगळ्यांनीच असं करायचं ठरवलं तर हे बघ तुला दुसरं कोणी काय असं काही नाही तात्या मला कोणच आवडत नाही पण मग मला पण वाटतं की नोकरीवाल्यासोबतच लग्न करावं म्हणून कमी काय हा सुद्धा मुलगा चांगला शिकलेला आहे पण फक्त त्यांची शेती चांगली आहे म्हणून ते शेती करत पण मला नाही करायची शेती आणि मला शेतीवाला पण नवरा नको आहे हे बघा तिच्या मनात घरच केलेलं आहे तुम्ही कितीही गेला ना तिच्या मनपसंतीचं असेल तर तसं अपेक्षा असेल तर मग तसं सांगा आम्हाला समजल्याचं आम्हाला तर आम्ही निघूया काय काय थांबण्यात हरकत नाही पण तुम्ही शेतकऱ्यांना अजिबातच एवढं किंमत दिलं नाही ना तर सगळे आजकाल सगळे शेती विकून शहराकडेच पळतील इथं काय थांबण्याचा हरकत नाही पण चला असं काय समजू नको कॉम्प्युटर इंजिनियर आहे झालं कसं तुझं कुठून आणायचं तुला आता नोकरीवालाच पार का तुझी इच्छा असेल ना तर नोकरीवालाच बघतो तुला पण गुंठा सुद्धा जमीन नसणार ना त्याला अशी गोष्ट नाहीये तुमचे कष्ट पाहत आले आणि आपले नुसकान पण पहिले मी शेतीत किती होती ती त्याच्यामुळे मला वाटतं की माझ्या नवराचं पण नुसकान नको व्हायला आणि माझं पण नको व्हायला त्याच्यामुळे मी म्हणते की मला नोकरीवालाच मुलगा पाहिजे मग तो हा विचार केलाय का कधी एवढी नुकसान होऊन सुद्धा तुझा बाप ठाम उभा आहे कारण तो शेतकरी आहे बाकी कोणाची तेवढी धमक नाही आहे ये। एवढं नुकसान सहन करून परत संसार उभा करायची हेच मी तुला सांगतो आहे त्यासाठीच म्हणतो शेत आहे शेतकरी नवरा कर अगं आज कुठल्या बाबतीत मागे राहिला शेतकरी हा शेतकरी स्मार्टफोनपासून कॉम्प्युटरवर शेतीचं वातावरण बघतो आहे आजकाल त्यानुसार औषधं पाणी ठरवतो आहे आणि पिकं काढतो आहे फळं दर म्हण ऊस दर म्हण कांद्याच्या सुद्धा वखारी बांधून आता कोणी तोट्यात जात नाही हा आता पावसामुळे कधी थोडंफार नुकसान होतं पण ते सहन करण्याची ताकद फक्त शेतकऱ्याची शेतकऱ्याला कमी समजू नको तू की ती नोकरीवाला जरी मुलगा असला ना तरी पोरीचा बाप त्याची जमीन बघूनच पोरगी देतो नोकरी बघून नाही देत एवढं लक्षात ठेवतो तुला मुलामध्ये वाईट काय वाटलं दिसायला चांगलं नाही का तू हाय चांगलं आहे अरे एखादी हिरोला माग सार असं परगा येतो बरं मी माहिती काढल्याप्रमाणे तर पूर्ण निर्व्यस येतो का तुला तसं वाटलं नाही असं काही नाही मग घरच्यांची परिस्थिती मलाही माहिती आहे अगं त्याच्या आई वडिलांसारखी प्रेमळ माणसं नाही कोण आणि शिवाय एक आहे चार गावांमध्ये त्यांचं नाव निघतंय अजून काय पाहिजे तुला ठीक आहे मग जसं तुम्ही म्हणाल तसं कारण तुम्ही कधी का माझं वाईट नाही होऊ देणार तुम्हाला जर पसंत असेल ना मुलगा तर ठीक आहे मला पण पसंत आहे अगं आणि काय माहिती आहे का तुला शेतकरी जरी असला तरी संसाराचा गाडा दोघांनी वाढायचा असतो तुला जर वाटतं आहे ना शेतीमध्ये फायदे वाटायचं तर उद्या तू पण त्याची मदत करू लाग ना दोन्ही चाकं चांगले असतील तरच तुमचा गाडा व्यवस्थित चालणार म्हणून तो काय करतो याला नावं ठेवण्यापेक्षा तू त्याची मदत करू लाग सगळे व्यवस्थित होईल काय माहिती आहे का शेतकऱ्यांच्याच पोरींनी शेतकऱ्याच्या पोरांना जेव्हा लग्नासाठी नकार द्यायचं चालू केलं का तेव्हा खरी शेतीला वाईट दिवस आले नाही शेतकरी काल पण राजा होता आणि आज पण राजा आहे बरं काय निर्णय कळवायचा मग त्यांना ठीक आहे हो कर कळवा मग चालतंय कळवतो त्यांना मी